नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे सकाळचे साडेसात वाजले त्या आणि इकडं स्वयंपाकाला लागले मी आता. चहा ठेवून घेते आधी आणि मग इकडं वांग्याची भाजी करायची. वांगी आणली होती रानातनं काल आणि खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता त्याचं वाटण करून घेते आणि वांग्याच्या भाजीला फोडणी देते. चहा ठेवलाय आता. तर वांग्याची भाजी शिजाय टाकली, पीठ मळून घेतलं आता. इथं हिरव्या मिरची भाजी भेंडी करायची, तर भेंडी चिरून घेते. दूध तापाय ठेवलंय आणि इथं आत्याची चालू आहे देवपूजा करायला. हिरव्या मिरचीची भेंडी शिजाय टाकली आणि इकडं माझ्या चपात्या चालू आहे त्या. आणि इथं आत्या सकाळपासनं दोरं घ्यायचं सामान सगळं गोळा करून घ्यायला लागले त्या. बरंच काय काय घेतलंय. हा फुलाचा मान असतो, तर फुलं पण आणले ते सगळे गोळा करून. सगळं झालंय, थोडंसं राहिलंय आता. दोरं घ्यायचं सगळं सामान गोळा केलं आत्याने आणि रांगोळी पण काढून झाली आता. छानशी अशी रांगोळी काढली फुलांची. आणि आता इकडं बाहेर पण दाराभोवती रांगोळी काढायला चालू आहे. थोड्या वेळाने दोरं घ्यायची ती. रांगोळी काढून झाली आता. दोरं घ्यायला आमचं सगळ्यांचं तयार झालं आता आम्ही सगळी. राधा पण तयार झाली. इकडं बरा राधा, पडा पडा इकडं बघा. हा जायला निघालो आता.
खाली सोड, खाली सोड. लई पण ते आवडत नाही.
दोरा घ्यायला आलो आता.
आम्हाला माहिती नव्हती तुम्ही लवकर येत नाही ते.
दोरं घेऊन झालं.
लावला का?
लावला लावला.
हा, लावला लावला. चला. काय मागते?
गुरंढोरं माग
काय मागते?
धन संपत्ती माग
काय मागते?
घरच्या धान्याच्या आयुष्य माग
काय मागते?
लेकरा बाळांना
राजलक्ष्मी आली नांगरात, घ्या पादरात घेते राणी कुणाची?
घेते नारी कोणाची
मार
मार मारते पाटला
देते कोणाची म्हणते?
नवरा पाटलाची.
तर आम्ही आलो आता इकडं मोठ्या दिराच्या घरी. तर इथं रांगोळ छान काढली.
यायच्या आधी माझं तर एक बांधून झालं बघ, हो.
आणि इथं तुम्ही फर्स्ट आहे व. आणि इकडं आला आता लक्ष्मी बघायला.
हे काय बांधतेल तर आरती चालू करा की. हा?
आम्ही किती वेळ झाला इथं थांबले तुम्ही?
आम्ही तिथलं घेतलं दूर.
तर आता सगळ्यांच्या घरची दोरं घेऊन झाले ते आता. आणि आता आम्ही आमच्या घरी आलो आता दोरं घ्यायला. दोरं घेतो.
एक उदबत्ती लावा.
सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठे तळफे माळ मुक्ता, रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची की कुमकुम केशर ज्योती नोकुरे चरणी हा दर्या. जय देव जय देव जय मंगल मूर्ती. दास रामाचा वाटपावे सजना, संकष्टी पावावे निर्वावी रक्षा, सर्व वंदना जय देव जय देव. ब्रह्मालेगा चरणी वाहे जी मा उद्धारी जगा. जय देव जय देव जय मंगल. मांडी माळा कुशे कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बावे माळ वाये जुळजुळा. देव जय देव जय पयु शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ परगर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळाने निविशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या मेळा, विभूतीचे विदळण निकट सुखकारी, वीज कोटीचे वीजवाचे उच्चारी, नकुळ नमदा संतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गुरु गुरु गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा बोराने
सोन्याच्या पावलानी
ओ वाळू कापराणी, माता प्रसन्न झाली, माता प्रसन्न झाली. कंबरी कर जोडा लेणीवर नगमोडा, असे भक्ताला असे भक्ताचा वाडा. लक्ष्मी आली सोन्याच्या पावलानी, ओ वाळू कापराणी, माता प्रसन्न झाली, माता प्रसन्न झाली. पायी पैंजण
कोण पुशी भक्ताला काय ऊन, पुशी भक्ताला काय ऊन. महालक्ष्मी आली सोन्याच्या पावलानी, ओ वाळू कापराणी, भक्त प्रसन्न झाली, माता प्रसन्न झाली. गव्हा तांदळाच्या राशी, माता घरी तिच्या दाशी, ताणी पाराटी वाळे तिच्याशी खेळे, सोन्याचं तिचं पंख, घरच्या धन्याला मारी हाक, घरच्या धन्याला मारी हाक. महालक्ष्मी आली सोन्याच्या पावलानी, ओवाळू कापराणी, भक्त प्रसन्न झाली, माता प्रसन्न झाली. पुरणाची पुरण पोळी, भाताचा करते आळ, काय बाई तुपाचा करते आळ. चिकन सुपारी लवंग का, काय बाई चिकन सुपारी लवंग का, सखीचा रंगल दात, काय बाई सखीचा रंगल दात. कुंकाला भगवे दोन, काय बाई कुंकाला भगवे दोन. दादा दादा म्हणे त्याला, घोड्यावरी स्वार झाला, काय बाई घोड्यावरी स्वार झाला.
टांगणवरी नचन डोळ्याला पाहिन रूप तुझे, लिंदता पिता तुझ्या स्वरावा पतीचा वा हरोनि अद्यम सकळ परस्मै नारायणायम समर्पया. अजितं केशवं राम रायणं कृष्णदामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया मंगलमूर्ती मोरया.
जा मोठ्या सुनाला मोहरा मोहरा सा- सांगू दे मला, मी सांग देणार राहिलं नाही.
घ्या की.
ए, थांबा, काय करेन दोरा दिवस.
काय मागता?
राजलक्ष्मी धन संपदा दोन तीन दादा पुन्हा टाक.
काय मागता?
घरच्या धन्याला वृक्ष मागते, सोनाली की सारख्या राहू दे म्हणून सांगते, देवाला मागते.
आली नगर राजलक्ष्मी आली नगरात, घे घ्या पदरात, घेताना घेतणार कुणाची?
देते कोणाची?
रामारी पाटलाची.
घेते शंकर पाटलाची. अगं, बाकीचं आहे ते अगं सांगा, ते अगं सांगा ना सगळ्यांची नावं. काय गं तसं?
हात लावणाऱ्या सगळ्यांनी आपल्या आपल्या ह्यांची नावं सांगा.
सगळ्यांनी सांगा गं, तसं करू नका अगं. काय अगं?
आणि पुन्हा त्यांच्या तसंच
हा, वाटीला ठेवायचं असतं. शुभांगी, हे, पल्लवी, तू ठेव वर, मला नाही चढायचं.
बर.
हा, थांब पल्लवी, हा.
मोठी
बस की.
घेऊन झाल्यावर जेवण केली आणि निवांत बसलो होतो आम्ही. आणि आता आले वैरण न्यायला, शरडांना वैरण न्यायची. तर इथली वैरण काढून घेऊन जायची जाताना. परत लक्ष्म्या सगळ्या उतरून ठेवायचे, ते उतरल्या नाही ते अजून. म्हणलं दिवस मावळायच्या नंतर ना उतराव्या. टायमिंग भरपूर आहे, साडेनऊ वाजेपर्यंत आहे. आणि आता इथली वैरण काढून घेते मी. वैरण वैरण काढून झाली आता, भरपूर वैरण काढली. आणि जरा बुडका आले ते ती काढायला चालू आहे. वजं लागते जाताना. झालं, चला.
मांड गाडीवर डायरेक्ट.
हां, गाडीवर डायरेक्ट मारते, तुम्ही बसा, मी मांडते. ट्रेन आणली आणि इथं ठेवली आता, थोडी ठेवली आणि थोडी टाकली शर्टांना आता. सात वाजल्या आणि लक्ष्म्याचं सगळं आवरून घेतलंय. इथं वासरं सोडलंय.